नमस्कार मित्रांनो, MPSC factory या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत Sindhudurg या जिल्ह्याबद्दल संपूर्ण माहिती. चला तर उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. Sindhudurg हा Maharashtra च्या अतिदक्षिणेकडील जिल्हा आहे. 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक कमी लोकसंख्या या जिल्ह्याची आहे. ओरोस बुद्रुक हे Sindhudurg जिल्ह्याचे मुख्यालय आहे. कणकवली, कुडाळ, malvan, vengurla, देवगड, वैभववाडी, सावंतवाडी, दोंडामार्ग ही 8 तालुके Sindhudurg जिल्ह्यात आहेत. Sindhudurg हा Maharashtra तील घोषित केलेला पहिला पर्यटन जिल्हा आहे. Sindhudurg जिल्ह्यातील देवगडचा हापूस आंबा तर वेंगुर्ल्याचे काजू हे प्रसिद्ध आहे. सावंतवाडी तालुक्यातील आंबोली हे थंड हवेचे ठिकाण व धबधबा म्हणून प्रसिद्ध आहे. Maharashtra त सर्वाधिक पाऊस आंबोली येथेच पडतो. देवगड तालुक्यात जामसंडे येथे Maharashtra तील पहिला पवनविद्युत प्रकल्प उभारण्यात आला आहे. Sindhudurg हा किल्ला कुर्टे बेटावर आहे. 2010 साली Sindhudurg किल्ल्यास राष्ट्रीय संरक्षित स्मारकाचा दर्जा देण्यात आला. vengurla तालुक्यातील रेडी येथे लोहखनिज सापडते. तारकर्ली येथे पर्यटकांना समुद्रतळ व तेथील जीवसृष्टी पाहता येते. तेथे पर्यटकांसाठी स्नॉर्कलिंग व आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्कुबा डायव्हिंगची सुविधा उपलब्ध आहे. जिल्ह्यात अंगणवाडे येथे भरणारी भरडादेवची यात्रा प्रसिद्ध आहे. Sindhudurg जिल्ह्यात तेरकोलची खाडी हे Maharashtra व Konkan किनारपट्टीचे अगदी दक्षिणेकडील टोक आहे. या तेरकोल खाडीवरील पुलामुळे Maharashtra व गोवा ही दोन्ही राज्य जोडली गेलेली आहेत. मित्रांनो, ही झाली Sindhudurg जिल्ह्याची माहिती. त्याचबरोबर ह्यावर पडणारे प्रश्न देखील आपण घेणार आहोत. प्रश्न पहिला, Maharashtra त सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? मित्रांनो, या प्रश्नाचे ऑप्शन आहेत अ आंबोली, ब महाबळेश्वर, क त्र्यंबकेश्वर, ड गडचिरोली. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ आंबोली. प्रश्न दुसरा, Maharashtra तील पहिला पर्यटन जिल्हा कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचे ऑप्शन आहेत अ वर्धा, ब Sindhudurg, क औरंगाबाद, ड कोल्हापूर. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब Sindhudurg. प्रश्न तिसरा, कोणते खनिज रेड्डी या बंदरातून निर्यात केले जाते? मित्रांनो, या प्रश्नाचे ऑप्शन आहेत अ चुनखडक, ब क्रोमाइट, क लोहखनिज, ड मॅग्नेशियम. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे क लोहखनिज. पुढील प्रश्न, लाकडी रंगीत खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? मित्रांनो, या प्रश्नाचे ऑप्शन आहेत अ ओरोस बुद्रुक, ब सावंतवाडी, क वेंगुर्ले आणि ड पणजी. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब सावंतवाडी. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही तुम्ही मला कमेंट करून कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.